नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका मजेदार आणि खरी गोष्ट असलेल्या विषयावर. आंट्या आणि मुलींना नक्की कोणते पुरुष आवडतात? तुम्ही तरुण असाल, प्रौढ असाल, पण ह्या गोष्टी समजून घेतल्या तर कोणत्याही स्त्रीच्या मनात आपली जागा बनवणं अगदी सोपं होतं. आत्मविश्वास असलेला पुरुष, कॉन्फिडन्स मॅन. आंट्या असो किंवा तरुण मुली, दोघींनाही आत्मविश्वास असलेला पुरुष खूप आवडतात. जे स्वतःवर विश्वास ठेवतात, शांत आणि स्पष्ट बोलतात, त्यांच्याकडे एक वेगळी ओढ निर्माण होते. अहंकार नाही, पण आत्मविश्वास हवा. समजूतदार आणि ऐकणारे पुरुष. स्त्रियांना जे पुरुष त्यांचे बोलणं लक्ष देऊन ऐकतात, त्यांच्याशी नीट संवाद साधतात, ते जास्त आकर्षक वाटतात. कारण ऐकणं म्हणजे आदर देणं आणि हेच स्त्रियांच्या मनात जिंकतं. स्वच्छ आणि नीटनेटका लूक. बाह्य देखाव्यापेक्षा स्वच्छता, नीटनेटके कपडे आणि चांगली वागणूकही स्त्रियांना जास्त आवडतं. आंट्या थोड्या मॅच्युअर असतात, त्यांना सभ्यपणा आणि क्लास आवडतो, तर मुलींना थोडा स्टाईल आणि आत्मविश्वासाचं मिश्रण आवडतं. जबाबदार पुरुष, जे आपल्या आयुष्याबद्दल गंभीर असतात, काम, कुटुंब आणि नातेसंबंध यांचा आदर करतात. असे पुरुष स्त्रियांच्या दृष्टीने सेफ आणि ट्रस्टवर्दी वाटतात. अशांवर प्रेम करायला मुली आणि आंट्या दोघीही मागे राहत नाही. हसरे आणि सकारात्मक विचार असलेले पुरुष, ज्यामुळे वातावरण हलकं होतं. जे हसवतात, आनंद देतात आणि नेहमी पॉझिटिव्ह राहतात, ते स्त्रियांच्या मनाला खूप भावतात. एक गोड स्माईल कधी कधी जादू करते. स्वतःवर प्रेम करणारे पण इतरांवरही आदर ठेवणारे पुरुष, जे स्वतःला समजतात पण इतरांना कमी लेखत नाहीत, अशा पुरुषांकडे स्त्रिया सहज आकर्षित होतात. कारण त्यांना समजत समजतं की हा माणूस माझा आदर करेल. तर मित्रांनो, हे होते काही गुण ज्यामुळे आंट्या आणि मुली एखाद्या पुरुषाकडे आकर्षित होतात. हे समजून घेतलं की नातं फक्त प्रेमाचं नाही तर आदराचंही होतं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच खऱ्या आणि रोचक गोष्टींसोबत. धन्यवाद.